नमस्कार, आपण पाहत आहात Hingoli live. महिलांचे शिक्षणासाठी आयुष्य वेचणाऱ्या क्रांतीज्योती ज्ञानज्योती Savitribai फुले यांची जयंती फाळेगाव परिसरात उत्साहात साजरी करण्यात आली. हिंगोली तालुक्यातील फाळेगाव, आडगाव, कनेरगाव नाका तसेच भिंगी आदी गावातील अंगणवाड्या आणि जिल्हा परिषद शाळांमध्ये क्रांतीज्योती ज्ञानज्योती Savitribai फुले यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त विद्यार्थिनींनी Savitribai फुले यांची वेशभूषा साकारत त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी Savitribai फुले यांच्या कार्यावर आधारित भाषणं, घोषवाक्य तसेच शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणारे उपक्रम घेण्यात आले. कार्यक्रमातून मुलींमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी आणि Savitribai फुले यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचावा यासाठी शिक्षक, आशा अंगणवाडी सेविका व ग्रामस्थांनी विशेष प्रयत्न केले. क्रांतीज्योती Savitribai फुले यांची जयंती हा केवळ उत्सव नसून शिक्षण, समानता आणि सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणारा दिवस असल्याची भावना या कार्यक्रमातून व्यक्त करण्यात आली.